जय महाराष्ट्र. आज वरणगाव पोलीस स्टेशन येथे सन्माननीय ए पी I Amit Kumarji Bagul साहेब यांना शिवसेना वरणगाव भुसावळ तालुक्याच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये उल्लेख करण्यात आला आहे, गेल्या काही दिवसांपासून वरणगाव शहरामध्ये चोऱ्यांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. यामुळे सामान्य नागरिकांमध्ये एक म्हणजे भयभीत झालेले सामान्य नागरिक चोरीचं प्रमाण वाढल्यामुळे एक रात्री बेरात्री चोर बिनधास्त हातामध्ये लाठ्याकाठ्या आणि सळई घेऊन सणा बिनधास्त बाहेर फिरताय. याचा म्हणजे पोलिसांचा वचक कोणत्याही प्रकारे अ, चोरांवरती नाही आहे. त्या दृष्टिकोनातून चो पोलिसांनी उपाययोजना करावी या संदर्भात आम्ही ना निवेदनामध्ये उल्लेख केला आहे. त्यानंतर सेंट्रल बँकच्या बाजूला एक वाईन शॉप आहे. वाईन शॉपच्या बाजू अ, सेंट्रल बँकच्या बाजूला वाईन शॉप आहे. वाईन शॉपच्या माध्यमातून जे दारू पिणारे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येतात, सकाळपासून अ, वाईन शॉप उघडल्याबरोबर ते संध्याकाळ रात्रीपर्यंत वाईन शॉपच्या बाहेर एक अ, बिअर बारसारखं पूर्ण दारू पिणाऱ्याची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. यामुळे सेंट्रल बँकमध्ये जाणारे ज्येष्ठ नागरिक, सामान्य विद्यार्थी, विद्यार्थिनी यांची कुचंबना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होत आहे. बरेच पालकांचं आणि बरेच विद्यार्थी, लहान मुलांचं अ, समस्या घेऊन आमच्यापर्यंत आल्या, आमच्यापर्यंत त्यांनी कंप्लीट केले आहे की या ठिकाणी आम्हाला बँकेमध्ये घुसण्यासाठी देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिक्कत तयार होते, जेणेकरून त्या ठिकाणी दारू पिणाऱ्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तर आम्ही साहेबांच्या लक्षामध्ये आणून दिलं आहे की या ठिकाणी जे दारू पिणारे आहे त्यांचा आवर तुम्ही निर्बंध त्यांच्यावरती घाला, जेणेकरून वाईन शॉपला तंबी द्या की तुमचं बाहेर जे वाईन शॉप दारू घेतल्यानंतर तुम्ही फक्त दारू विकायचा तुमचा अधिकार आहे, तिथे दारू मा प्यायचा अधिकार तुम्हाला नाही आहे. तिसरं मागणी आम्ही अशी केली की वरणगाव शहरामध्ये पोलीस चौकीची मागणी या ठिकाणी केली आहे. जुनी नगरपालिकाच्या अ, नगरपालिकेच्या इमारतीमध्ये त्या ठिकाणी एक पोलीस चौकी तयार करून त्या ठिकाणी पोलीस कर्मचारी या तैनात करून गावामध्ये एक वचक निर्माण पोलिसांचा होईल आणि जेणेकरून गुन्हेगारी वृत्तीला आळा बसेल, अशा देखील स्वरूपाची आम्ही या ठिकाणी मागणी केली आहे. आणि सन्माननीय पालकमंत्री महोदय गुलाबरावजी पाटील साहेब यांना देखील आम्ही वरणगाव पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्यात यावी आणि वरणगाव गावामध्ये पोलीस चौकीची मागणी पालकमंत्री महोदय, या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अ, एकनाथजी शिंदे साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहराज्यमंत्री गृहमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब यांना देखील आम्ही निवेदनाच्या माध्यमातून मागणी करणार आहे की गावामध्ये पोलीस चौकी व्हावी आणि पोल वरणगाव पोलीस स्टेशनला कर्मचारी संख्या वाढवण्यात यावी. या एकंदरीत आम्ही पाच सहा मागण्या निवेदनाच्या माध्यमातून आज ए पी I साहेबांना दिले आहे आणि येत्या आठ दिवसामध्ये या पोलीस स्टेशन आणि चोऱ्यांवरती निर्बंध दररोज त्यांनी रात्रीची गस्त वाढावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. आज हे निवेदन देताना आमचे तालुक्याचे संघटक सन्माननीय श्वेतादा चौधरी, युवा तालुका अ, सेनेचे तालुका प्रमुख राहुल बावणे, निलेश भाऊ ठाकूर, पप्पू भाऊ अ, सुरळकर या ठिकाणी होते, पप्पू भाऊ मोरे या ठिकाणी आहे आणि ते तसेच सागर वंजारी यांची देखील या ठिकाणी उपस्थिती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.